नमस्कार, मी Ananta Shinde, भारतीय जनता पार्टी Buldhana जिल्हा सचिव. आज खास करून आपल्या सर्वांना हे सांगण्यासाठी या ठिकाणी मी आलो की मी गेल्या सर्वप्रथम माझी भूमिका सांगतो. माझा जो परिवार राहिला हा राष्ट्रभक्तीमध्ये, परत देशसेवेमध्ये माझा परिवार संपूर्ण लोटला. माझे वडील, माझे भाऊ हे संपूर्ण देशसेवेमध्ये होते, आर्मीमध्ये होते आणि तेच संस्कार मी घेऊन हिंदुत्ववादी संघटना म्हणून मी भारतीय जनता पार्टीशी गेल्या दहा ते बारा पंधरा वर्षापासून जुडलेलो आहो आणि या सहा वर्षापासून मी ॲक्टिव्हपणे जुडून पूर्ण पक्षाचं काम, भारतीय भाजपचं काम हे फुल पूर्ण ताकदनं मी केलं आहे. आज रोजी या पक्षाचं काम करत असताना मी त्या ठिकाणी आमचे जे नेते होते विजयराज शिंदे साहेब यांच्यासोबत मी जुडलो. मला पक्षामध्ये माझं काम करत असताना मला बऱ्याचशा जबाबदाऱ्या मिळाल्या. सर्वप्रथम मी शहराचा सरचिटणीस होतो, त्यानंतर मला काही काळ Buldhana शहराध्यक्षपदाचीसुद्धा जबाबदारी मिळाली आणि आज रोजीसुद्धा मी भारतीय जनता पार्टीमध्ये पहिल्या बॉडीमध्ये जिल्हा सचिव पदावर मी विराजमान आहे आणि कामसुद्धा करत आहे. परंतु कुठंतरी माझ्या मनाला हे जमत नव्हतं की कुठेतरी हे शब्द भाजपचे, हे काम करण्याची पद्धत, इथल्या स्थानिक लोकांची पद्धत, इथल्या नेत्यांची पद्धत ही भाजपला धरून नव्हती. आज भारतीय जनता पार्टी हा आपल्या संपूर्ण देशामध्ये आज आपण पाहतो सेवा, समर्पण, सुशासन आणि विकासात्मक दृष्टिकोन हा भाजपचा राहिला आणि आजही भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्वोच्च नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब हे काम करत आहे आणि त्यांची विचारधाराही मला पटते म्हणून मी भाजपचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून आतापर्यंत काम करत आलो. परंतु या ठिकाणी जे लोक जुडले भाजपसोबत ते मी हे म्हणेल की मी त्यांच्यासाठी एक निष्ठेनं माझं काम, माझी निष्ठा हे संपूर्ण मी जपलं आणि पूर्ण ताकदीनं मी पक्ष वाढवण्यासाठी फुल प्रयत्न केले. पक्ष कसा वाढेल, मध्यंतरी माझ्यावर कारवाया झाल्या तरीसुद्धा मी पक्ष सोडला नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती असेल. मी तरी पक्षाशी जुडलेलो राहिलो. पेपरबाज्या झाल्या, माझ्याबद्दल बऱ्याचशा वाईट बातम्यासुद्धा आल्या, पण तरीसुद्धा मी पक्षाशी जुडलेलो राहिलो की जाऊ दे, पक्ष खूप मोठा आहे आपला, हे आज ना उद्या आपल्याला समावेश करून घेतील. परत मला जिल्हा सचिवाची त्यांनी जबाबदारी दिली, कारण मी काम करून राहिलो. परंतु ही काम करताना माझी दिशाभूल होऊन राहिली. मला इथले जे स्थानिक नेते आहेत त्याला असं म्हणता येणार की आता हेही चार चार पाच पाच पक्ष बदलून आलेले लोक आहेत, हे भाजपचे नाही आहे, खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचं काम करून नाही राहिले. आणि या संभ्रमामुळं मी कंटाळलो आणि शेवटी नाईलाजानं मी हा निर्णय घेतला. आज आपल्या Buldhana शहराचा जो कायापालट आपण पाहतोय, आपले विकास पुरुष संजूभाऊ गायकवाड यांनी न भूतो न भविष्यती असा Buldhana शहराचा विकास केला. आज आपण सर्वांनी पाहिलं की गल्लीपासून तर बोळीपर्यंत रस्ते, नाल्या सगळे साफसफाई आज आपल्याला दिसून राहिली की या गेलेल्या आमदारांनी पंधरा पंधरा वर्ष जे आमदार राहिले त्यांनीसुद्धा हे काम करून दाखवलं नाही, ते संजूभाऊंनी करून दाखवलं. आणि आज रोजीसुद्धा संजूभाऊ हे महायुतीचे उमेदवार होते, त्याचप्रमाणे लोकसभेचे उमेदवारसुद्धा महायुतीचेच होते. तर त्या महायुतीचे उमेदवार असूनसुद्धा आम्ही Mahayuti हा धर्म पाळला नाही. आम्ही या दोन्हीही उमेदवारांच्या विरोधात लोकसभेतसुद्धा आणि विधानसभेतसुद्धा आम्ही यांच्या विरोधात काम केलं. आर्थिक व्यवहार झाले, आर्थिक व्यवहारही केले आणि विरोधात काम केलं. आणि कुठंतरी या गोष्टीची खंत वाटत होती की साला आपण गलत करून राहिलो. हिंदुत्ववादी पक्ष असून, हिंदुत्ववादी संघटना असून आपण आपल्या हिंदू माणसांना जो काम करून राहिला त्याला मागे खेचण्याचं आपण काम करून राहिलो. या गोष्टीचं मलाही वाईट वाटलं आणि मी आज उशीर झाला मला, मी खरोखरच सांगतो की मलाही वाटतं की Buldhana शहराचा, आपल्या आज शहराचं नाव हे संपूर्ण Maharashtra भर निघत आहे ते फक्त संजूभाऊमुळं. आज रोजी मी गेल्या सहा साडेसहा वर्षापासून या भाजपसोबत जोडलो. मी माझं कामधंदा पूर्ण बंद करून, संपूर्ण कामधंदा बंद करून माझं सगळं गुंडाळून मी यांच्यासमोर वाहून घेतलं. आज रोजी जवळपास चाळीस पंचेचाळीस लाखांना मी लंबा लागलेलो आहे की या कामात की चला आज होईन उद्या होईन, आज होईन उद्या होईन. मी या आशेवर राहिलो की काहीतरी आपल्याला चांगलं होईल, आपल्याला कुठेतरी काही चांगलं काम भेटता येईल, काही आपण आता सत्तेत आहो, आपण फक्त ते सत्तेत नावापुरतंच आहो. इथले काय स्थानिक नेते हे त्यांचा त्यांचा फायदा करून घेऊन आले, ही योजना आणि ती योजना, स्वतःचा फायदा करून घे, स्वतःच्या जवळच्या लोकांचा करून घे आणि आमच्यासारख्या लोकांचा प्रामाणिक काम करणाऱ्या लोकांचा फक्त वापर करून घ्या. या गोष्टीची खंत राहिली. त्यानंतर मी पाहिलं दादा आमच्या डोळ्यांनी, मी यांच्यासोबत राहिलो कंटिन्यू. यांच्या गाडीत बसायला कोणी माणूस तयार नव्हता, तेव्हा मी त्यांच्यासोबत बसलो की जाऊ दे काहीतरी आज होईन उद्या होईन, आज होईन उद्या होईन, या आशेने पण मी राहिलो. Lok Sabha निवडणुकीच्या वेळी महायुतीचे उमेदवार Prataprao Jadhav असताना आम्ही त्यांच्या विरोधात फॉर्म भरला. चला आम्हाला वाटलं आमचा नेता आता माघार घेणार नाही, परंतु आमच्या नेत्याने माघार घेतली. काहीतरी चिरीमिरीचं राजकारण त्या ठिकाणी झालं, व्यवहार झाले, पैसे घेतले, हे आम्ही डोळ्यानं पाहिलं. मेहकर या ठिकाणी बैठका झाल्या, त्यांनी तिथं बोलले, त्यांनी पक्षाचे आदेश पाळले की आम्ही वापस घेऊन राहिलो, पण वापस तसे थोडी घेणार होतो, यांनी त्यांचं राजकारणच केलं. त्यानंतर Buldhana विधानसभेत सुद्धा हेच पाहिलं मी. Buldhana विधानसभेत मी स्वतः सोबत असताना महायुतीचे उमेदवार संजूभाऊ गायकवाड असताना सुद्धा आम्ही विरोधात काम केलं. महाविकास आघाडीच्या Jayashree Shelke यांच्यासोबत राहून आम्ही काम केलं. संजूभाऊच्या विरोधात आम्ही स्वतः प्रचार केला.
कोण कोण विरोधात काम केलं?
आणि यावेळी यावेळी जयश्रीताई शेळके यांच्याकडनं आम्ही आर्थिक व्यवहार करून मला असं वाटतं एक करोड रुपये आम्ही घेतले होते.
आणि ते पैसे आम्ही आमच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनासुद्धा वाटले काही पैसे आणि काही पैसे स्वतः घरात ठेवले आणि विरोधात काम केलं. परंतु या गोष्टीची मला लाज वाटत होती की चला आपण गलत करून राहिलो, आपण आपल्याच माणसाचे पाय धरून राहिलो. जो काम करतोय, जो प्रामाणिक काम करून राहिला त्यालासुद्धा आपण आडकाठ्या करून राहिलो. आज संजूभाऊ गायकवाड Buldhana शहराचा विकास करण्याचा ज्यांनी शपथ घेतली, करूनसुद्धा राहिले. आज वारंवार संजूभाऊ महायुतीची भाषा वापरतात आणि इथले आमचे जे नेते आहेत, जो एकच नेता आहे आमचा, तो महायुतीची भाषा Mahayuti होणार नाही, Mahayuti होणार नाही, संपूर्ण Maharashtra त Mahayuti होणार आणि या ठिकाणी Mahayuti होणार नाही. आज संजूभाऊ गायकवाड यांच्यासोबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीचा जो एकनिष्ठ कार्यकर्ता आहे तो भाऊसोबत आहे. हे आताचे जे आलेले आमची उपरी मंडळी आहे त्यात मी सुद्धा होतो, आम्ही भूलमध्ये होतो आणि अजूनसुद्धा बरेच लोक भूलमध्ये आहेत आणि बरेच लोक वाट पाहून आहे. आज त्यांना मी वाट मोकळी करून दिली आणि माझ्या या भारतीय जनता पार्टीच्या Buldhana जिल्हा सचिव पदावर जो आज मी आहे, मी आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं सांगतो की मी भारतीय जनता पार्टीच्या Buldhana जिल्हा सचिव पदाचा आज जाहीर राजीनामा देत आहे. मला नको असं पद की जे पद आपल्या धर्माविरोधात, जे पद विकासाच्या विरोधात आहे, जे पद काम करणाऱ्या आडकाठी करत आहे, असं पद मला नको. त्यामुळे मी जिल्हा सचिव पदाचा राजीनामा देत आहे आणि मी संजूभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली Buldhana शहरात काम होईल, Buldhana शहरात विकास होईल, एक हिस्सा म्हणून मी त्यांच्यासोबत मेहनत करणारा खूप प्रामाणिकपणे तयार आहे. आज तुमच्या सर्वांसमोर मी सांगतो.
आरोप केला आहे तो आरोप आमदार गायकवाड यांनी एक वर्षापूर्वीच माझ्यावर केला होता की मी पाच कोटी रुपये घेतलेत, दीड कोटीची डिफेंडर घेतली, अशा प्रकारचा आरोप आणि चार पाच लोकांची नावं ही सर्व वृत्तपत्रांनी आणि सर्व चॅनलवाल्यांनी दाखवलेली आहे. तोच आरोप शिळ्या कडीला ऊत देण्यासारखा Ananta Shinde च्या तोंडून आता केला जात आहे. याचा बोलता धनी कोण आहे हे सर्व बुलढाणेकरांना माहित आहे, सर्व लोकांना चांगल्या पद्धतीने माहित आहे. Ananta Shinde हा वैफल्यग्रस्त झालाय, डिप्रेशनमध्ये गेलेला आहे. त्याला नगरपालिकेचं तिकीट पाहिजे होतं, त्या तिकिटाच्या आमिषापोटी त्याच्या तोंडून अशा प्रकारचे हे सगळे वक्तव्य, माझ्यावरचे आरोप या ठिकाणी सुरू आहेत. Prataprao Jadhav यांच्या लोकसभेच्या वेळेस मी भरलेला अर्ज प्रदेशाध्यक्ष तत्कालीन माननीय बावनकुळे साहेब यांनी स्वतः व्हिडिओ तयार करून त्या ठिकाणी पाठवला. त्यांच्या आदेशानुसार Prataprao Jadhav हे स्वतः माझ्या घरी त्यावेळेस तीन तास येऊन बसले, आपल्या सर्व पत्रकारांच्या समोर ते बोलले. त्यानंतर त्या ठिकाणी माझा अर्ज विड्रॉल झालाय. आणि हे सर्व बोलण्यासाठी दोन दोन वर्ष लागतात, एक एक वर्ष लागते. हे न समजण्या इतकं खुळे किंवा आंधळे लोक नाहीयेत, मतदार नाहीयेत. मतदारांना चांगल्या पद्धतीने कळते आहे.
की येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची प्रतिमा मलिन करणे आणि स्वतःचा कुटील डाव साध्य करणे हे आमदार गायकवाड यांचं भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध आणि पदाधिकाऱ्यांच्या विरुद्ध असलेलं षडयंत्र अनंता शिंदेच्या तोंडून बोलल्या गेलं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.